श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
दरवर्षी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला वरुथिनी एकादशीचे व्रत केले जाते. यावर्षी हे व्रत चोवीस एप्रिल म्हणजेच गुरुवारी आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी तेवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच चोवीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपेल आणि उदय तिथीनुसार विरुथिनी एकादशीचं व्रत हे चोवीस एप्रिल रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्ष मिळतं, म्हणून या एकादशीला वरुथिनी एकादशी असे म्हणतात. हे व्रत केल्याने दहा हजार वर्षाच्या तपश्चर्या इतकं पुण्यफळ प्राप्त होतंच, त्याचबरोबर जीवनात चालू असलेल्या मानसिक किंवा आध्यात्मिक भीतीपासून मुक्तता देखील मिळते. तसेच श्रीहरींच्या कृपेने जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्तता होते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने पापाचा नाश होतो आणि सौभाग्य वाढते. यावेळी वरुथिनी एकादशी गुरुवारी येत आहे, जो स्वतः भगवान विष्णूंना समर्पित दिवस आहे. या दिवशी उपवास केल्याने भगवान विष्णूंचे आशीर्वाद दुप्पट होतात. वरुथिनी एकादशीच्या दिवशी शताभिषा नक्षत्र तसेच ब्रह्मयोग आणि इंद्रयोगाचा शुभ संयोग जुळून येत आहे आणि या शुभ संयोगामध्ये जर आपण काही प्रभावी उपायाने सेवा केल्या तर त्याचं आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच वरुथिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. वरुथिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा सकाळी चार वाजून एकोणीस मिनिटापासून ते पाच वाजून तीन मिनिटापर्यंत असणार आहे. आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. असं म्हटलं जातं, आपण ब्रह्ममुहूर्तावर जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
विरुथिनी एकादशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करा आणि मंदिर परिसर स्वच्छ करा. त्यानंतर हातात पाणी घ्या आणि व्रत करण्याचा संकल्प करा. सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना चंदनाचा टिळा लावायचा आहे, पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ते म्हणजे तुळशीचं पत्र. तर आपल्याला तुळशीचं पत्र अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. त्याचबरोबर त्यांना पंचामृताचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा. तसेच आपल्याला वरुथिनी एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करायचं. तसेच आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. दिव्याला देवाचे प्रतीक मानले जाते, जो प्रकाशाचे आणि ज्ञानाचे स्तोत्र आहे. त्यामुळे पूजा किंवा धार्मिक विधींमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. दिव्याच्या प्रकाशाने वातावरण प्रसन्न होतं. हिंदू धर्मानुसार आपण जेव्हा देवाची पूजा करतो तेव्हा दिवा नक्की लावतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचा प्रतीक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानले गेले आहे. आणि म्हणूनच आपल्याला हा दिव्याचा प्रभावी उपाय जो आहे तो सकाळीच करायचा. सकाळी म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त साडेनऊच्या अगोदरपर्यंत हा दिव्याचा उपाय करण्याचा प्रयत्न हा करायचा. तर काही कारणास्तव तुम्हाला हा उपाय साडेनऊ वाजेपर्यंत करणं शक्य नाही झालं तर तुम्ही बारा वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता दिवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा घेता तो घेतला तरीही चालणार आहे. मातीची पंती घेतली किंवा स्टीलचा दिवा घेतला तरीही चालणार आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करत आहोत, त्यामुळे आवर्जून यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल तुम्ही वापरता ते तुम्हाला टाकायचं आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद ही टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकून एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची. आता या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ हे टाकायचे. तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तसेच दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची आणि एक लवंग सुद्धा टाकायची. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरवी वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं काम सुद्धा करत असतात. तसेच हिरवी वेलची आणि लवंग जी आहे ती माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं एक नाणं सुद्धा टाकायचं. आता पैशांना माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं आणि जेव्हा असं हा एक रुपयाचं नाणं त्या दिव्यामध्ये टाकलं जातं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न होते. आता देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं, त्याचबरोबर एक माळ आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि एक वेळा आपल्याला श्री सुक्तमचं पठण सुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण सुद्धा करायचं. आता विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. या सर्व अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. आता हा दिवा जिथपर्यंत प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला जेवढ्या जास्त सेवा ह्या करता येतील तेवढ्या करायच्या. तर दिवा शांत झाला की ह्या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या लवंग आणि हिरवी वेलची ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून घ्याय द्यायचे आहेत. आता दिव्यासमोर बसून आपण सेवा केलेली आहे, त्यामुळे ह्या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या अभिमंत्रित होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिव्यामध्ये एक रुपयाचं जे नाणं आहे ते आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचं. तसेच या दिव्याखाली जे तांदूळ ठेवलेले आहेत त्यामधले आपल्याला एकवीस तांदळाचे दाणेसुद्धा त्या एक रुपयाच्या नाण्यावर ठेवायचे आहेत आणि या लाल रंगाच्या कपड्याची आपल्याला एक पोटलीही तयार करून घ्यायची. आणि अशी ही अभिमंत्रित पोटली जी आहे तुम्ही एकतर तुमच्या पाकिटात ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात, कपाट असेल किंवा तिजोरी असेल तर त्यामध्ये ठेवायचं. असे ही अभिमंत्रित पोटली आपल्या पाकिटामध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे कर्ज आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. विरुथिनी एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.